शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, कारण पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची ओरिजिनल तारीख आज जाहीर करण्यात आलेली आहे. अतिशय आनंदाची मोठी बातमी आहे. बातमी सविस्तर पहा, कारण पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे ती तारीख देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. देशभरातील कोट्यावधी शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी पात्र शेतकऱ्यांना एकूण 6,000 रुपये आर्थिक मदत देतं. मित्रांनो, ही रक्कम वर्षातून 3 हप्त्यांमध्ये म्हणजे दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांच्या स्वरूपात दिली जाते. आतापर्यंत 20 हप्ते वितरित झाले असून शेतकरी आता 21व्या हप्त्याची वाट बघत आहे. ऑक्टोबर महिन्यात हा हप्ता मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र काही तांत्रिक आणि पडताळणी प्रक्रियेमुळे रक्कम थोडी उशिरा मिळणार आहे. दरम्यान सरकारकडून एक मोठी अपडेट समोर आली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात आता दुप्पट रक्कम म्हणजे 4,000 रुपयांची रक्कम जमा होऊ शकते. त्याचं कारण म्हणजे ज्यांना मागचा 20वा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यात यावेळी थेट 2 हप्ते म्हणजेच 4,000 रुपयांची रक्कम जमा होऊ शकते. गेल्या काही महिन्यापासून सरकारकडून लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांची कागदपत्र अपूर्ण किंवा चुकीची असल्याने त्यांना तात्पुरते योजनेतून बाद करण्यात आले आहे. परंतु ज्यांनी आपले सर्व कागदपत्र जसे की जमिनीचे रेकॉर्ड, आधार आणि बँक खाते योग्य पद्धतीनं अपडेट केली आहे त्या शेतकऱ्यांना यावेळी एकत्र 2 हप्ते मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता डायरेक्टली आपण पाहूया की 21 हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 19 तारखेला थेट सकाळी 11 वाजता थेट तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21 हप्ता जमा होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी होती. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.